आपण ना स्वतःसाठी मागत ते कधीच मिळत नाही. तेव्हा जेव्हाही आपण देवाला मागतो ना, तेव्हा आपण सर्वांसाठी मागायचं. जेव्हा आपण सर्वांसाठी मागू ना, त्यातच आपण असतो. तेव्हा जेव्हा आपण सर्वांसाठी मागू, तेव्हाच आपल्याला मिळते. आणि आपण देवासमोर जातो, आता एवढ्या दूर आपण बालाजीला जातो, शिर्डीला जातो, आपण काय करतो, दोन्ही हात जोडतो आणि तिथं डोळे लावतो. तर डोळे नका लावू, डोळे न लावता त्या देवाच्या डोळ्यात पहा आणि ती मूर्ती तुमच्या डोळ्यात नेहमीसाठी अंतर्मनात साठवून ठेवा. माझी ते मूर्ती आपल्या अंतर्मनात साठवून ठेवा. आपण दर्शनाला जातो, आपण हात जोडतो आणि तेवढ्या वेळात तो काय म्हणतो, निघा माऊली, निघा माऊली, निघा माऊली. तर याच्या पुढे असं डोळे बंद नका करू, तिथे जाऊन डोळे उघडे ठेवून देवाच्या डोळ्यात डोळे घालून पहा. आणि जेव्हा काही मागता ना, तेव्हा असं नको म्हणू की मला गाडी दे, माझ्या पोराचं चांगलं होऊ दे, माझं असं होऊ दे, असं नका म्हणू. हे देवा ईश्वरा, सर्वांचं चांगलं कर, सर्वांचं भलं कर, सर्वांचं कल्याण होऊ दे, सर्वांचं भलं होऊ दे, सर्वांचं चांगलं होऊ दे, सर्वांचं आरोग्य चांगलं राहू दे, सर्वांची मुलं टॉपला जाऊ दे, हे असं सर्व म्हणा. जेव्हा हे सर्व सर्वांसाठी तुम्ही मागाल तरच तुम्हाला ते मिळते, कारण त्या सर्वांमध्ये आपण एक आहोत. आणि तुम्ही म्हणा देव मला हे दे, माझं आरोग्य चांगलं राहू दे, तर ते तुम्हाला कधीच मिळणार नाही. आणि आपण आता हे 7 दिवस एकत्र आहोत, इथं सगळेजण हे करतात, पण जेव्हा कधी संडास बाथरूम येते ना, तेव्हा प्रत्येक जण आपला स्वार्थ पाहतो. समोरच्या व्यक्तीला आंघोळीला जायचं असते, दुसऱ्याला टॉयलेट लागलेली असते, ते म्हणते मला एक सेकंदासाठी जाऊ दे ग, मला एक सेकंदासाठी जाऊ दे. पण आमच्या बायांमध्ये एवढा अहमपणा असते की नाही नाही ही गेली, आता टॉयलेटला किती वेळ लागते, थांबते, म्हणजे तिला.